नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण गाई म्हशीचं दूध अचानक जे कमी होतं त्याचं कारण काय ते आज आपण बघणार आहोत. गाई म्हशीचं दूध बऱ्याच वेळेस काय होतं, गाय व्याल्यानंतर एकवीस ते तीस दिवसापर्यंत दूध वाढत जातं, परंतु बऱ्याच वेळेस काय होतं ते वाढता वाढण्याऐवजी अचानक कमी होऊन जातं. तर त्याची कारणं आज आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम कारण जर म्हटलं तर आपण एकवीस दिवसानंतर जनावरांना जंताचं औषध देत नाही. तर माझा सल्ला असा असेल की गाय व्याल्यानंतर, गाय म्हैस व्याल्यानंतर एकवीस दिवसानंतर तिला जंताचं औषध अल्बेंडाझॉल आणि जर गाभण असेल तर फेनबेंडाझॉल हे दिलंच गेलं पाहिजे. नंतर दुसरं कारण जे आहे तर काय काय होतं की आपण गाय किंवा म्हैस जाणल्यानंतर दुधाच्या म्हणजे आशेपोटी, हव्यास नाही म्हणणार मी याला, कारण प्रत्येक पशुपालकाला पालकाला किंवा दुग्ध व्यावसायिकाला वाटतं की बुवा दूध वाढायला पाहिजे. तर या दूध वाढायच्या नादापायी आपण काय करतो की बरड धान्य हे जास्त प्रमाणात देऊन टाकतो. तर ते जास्त प्रमाणात न देता ते म्हणजे योग्य मापातच दिलं गेलं पाहिजे. जर ते जास्त झालं तर मग ॲसिडोसिस होऊन त्याच्यामुळं जनावर चारा थोडं कमी खातं आणि त्यामुळे दूध उत्पादन कमी कमी होऊ शकतं. तिसरी गोष्ट जर म्हटलं तर एक काशेचा आजार असतो, असा का आजार असतो तो की त्या आजार लक्षात येत नाही, त्याला आपण सब क्लिनिकल मास्टायटिस असं म्हणतो. या आजारात काय होतं की लवकर लक्षात येत नाही, त्याला बराच वेळ लागतो लक्षात यायला. त्याचे सिम्पटम जे आहे ते एकदम स्लो दमानेच ते होतात, त्याच्यामुळे ते लक्षात येत नाही आणि ते आपण ते ओळखू शकतो. ते कसं ओळखायचं मी ते तुम्हाला घरच्या घरी पुढच्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी आपण सब क्लिनिकल मास्टायटिस कशी ओळखायची तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण हे एक कारण आहे की बाबा सब क्लिनिकल मास्टायटिस. त्याच्यानंतर चौथं कारण जर बघायला गेलं तर काय होतं, आपण बऱ्याच वेळेस जे पशुखाद्य बाहेरून आणतो त्याच्यात जे घटक वापरलेले राहतात ते बुरशीयुक्त असू शकतात. म्हणजे जे आपण कांडीपेंड, गोळीपेंड वगैरे आणतो त्याच्यामध्ये जे भुसा वगैरे काय घटक वापरलेले असतात, चना चुरी वगैरे ते सगळं मिक्स असतं, पण त्या आपल्याला त्याची क्वालिटी कशी ते माहित नसतं. बऱ्याच वेळेस काही कंपन्या ते बुरशीजन बुरशीयुक्त कमी खर्चामध्ये मिळतं त्यांना, ते घेऊन येतात आणि त्याचं पशुखाद्य बनवतात. तर हे एक कारण असू शकतं. त्या बुरशीयुक्त पशुखाद्य खाण्यात आल्याने सुद्धा दूध उत्पादनामध्ये घट होऊ शकते. तर मी तर सल्ला असा देईल की आपण घरच्या घरीच पशुखाद्य तयार करायला पाहिजे. म्हणजे ढेप किंवा पेंड विकत आणून आणि बरे जे धान्य लागतं आपल्याला, मका, गहू, ज्वारी जे आपण त्यात वापरणार आहे किंवा सोयाबीन किंवा चणाचुरी, गव्हाचा भुसा वगैरे हे आपण स्वतः जर विकत घेऊन जर आपण घरीच जर तयार केलं तर एकदम बेस्ट. पण परंतु काय होतं, आता आयतं मिळतं त्यामुळे पण मग बऱ्याच कंपन्या बुरशीजन्यच म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही, पण काही वेळेस होऊ शकतं, तर त्यामुळे सुद्धा दूध कमी होतं. तिसरी गोष्ट अशी आहे की ह्या कंपन्या ज्या आहे तर या पशुखाद्यामध्ये युरिया वापरतात, बऱ्याच कंपन्या वापरतात, म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के कंपन्या युरिया वापरतात या पशुखाद्यामध्ये. आणि याचं प्रमाण जर जास्त झालं युरियाचं तरी सुद्धा दूध उत्पादन कमी होऊ शकतं. त्याच्यानंतरचं कारण असं आहे की <clears throat> आपण जनावराला मिनरल मिक्सचर आणि व्हिटॅमिन्स देत नाही. तर माझा सल्ला असा असेल की जनल्यानंतर मी तर म्हणतो कंटिन्यू कंटिन्यू जनावराला मिनरल मिक्सचर शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर डेली पाहिजेच, दुभतं असो किंवा गाभण असो. गाभण जनावराला सुद्धा गरजेचं असतं आणि दुधाळ जनावराला तर गरजेचं असतंच. त्यामुळे मिनरल मिक्सचर आणि मल्टीव्हिटॅमिन त्यासोबतच लिक्विड कॅल्शियम हे दिलं गेलं पाहिजे. हे याच्या कमतरतेमुळे सुद्धा आपण जर हे नाही दिलं तरी दूध अचानक कमी होऊ शकतं. त्याचबरोबर आपण जो चारा देतो या चाऱ्यामध्ये टी एम आर करायला पाहिजे, म्हणजे टोटल मिक्स राशन. पण ते सर्वांना शक्य नाही आहे मिक्स करणं. तर काय करायचं, सकाळ आणि संध्याकाळ या दोन वेळेमध्ये जनावरांना चारा द्यायचा. तर मी त्यावर पण व्हिडिओ बनवलेला आहे, चाऱ्याचे कसा टाकायचा, कोणत्या पद्धतीने टाकायचा, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही डिस्क म्हणजे सबस्क्राईब करून तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा बघता येईल. तर त्या पद्धतीने जरी दिला ना तरी दूध अचानक कमी होणार नाही. त्यानंतर जनावराला जे आहे ना चोवीस तास पाणी प्यायला पाहिजे, तर चोवीस तास उपलब्ध पाहिजे पाणी. जेव्हा ज्यावेळेस त्याला वाटेल त्यावेळेस ते पाणी पितात. त्यासाठी गाई म्हशींना किंवा जनावरांना जे आहे तर चोवीस तास पाणी उपलब्ध पाहिजे. तर या अशा गोष्टी आहेत, या गोष्टीमुळे दूध अचानक कमी होतं. जर या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच दूध कमी होणार नाही. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हे पशुधन जो यूट्यूब चॅनल आहे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपण माहितीपूर्ण व्हिडिओ घेणार आहे, इथून पुढे जी सिरीज घेणार आहे त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.